मंडळी नमस्कार, आपण आहोत इंचगावमध्ये आणि सोहाळेगावचे सुपुत्र श्री संतोष पाटील सर जिल्हा परिषद कुरुलमधून झेडपीची निवडणूक लढवणार आहेत. कुरुल जिल्हा परिषद गटामधून संतोष पाटील सर उभारणार आहेत. त्या निमित्तानं आपण आज आलोय या ठिकाणी इंचगावमध्ये. युवा पिढी आपल्या सोबत आहे, काय म्हणतायत बघूया. काय वाटतंय, तुमचं नाव सांगा आणि पाटील सर उभारणार आहेत निवडणुकीला, कसं काय वातावरण इंचगावमध्ये?
नमस्कार, मी रोहित शिवाजी वराडे. पाटील सरांचे या ठिकाणी सामाजिक कार्य गावातून शाळेसाठी किंवा इतर कुठल्याही गोष्टीसाठी काम चांगलं आहे. पाटील सर उभारले तर 100% आमच्या गावातले एक 80% तरी मतदान पाटील सरांना 100% होणार. आणि बऱ्यापैकी त्यांचे पैर पाहुणं बी गावामध्ये भरपूर आहेत, संबंध जास्त आहेत, त्यामुळे त्यांचं काम बोलते. त्यांनी आतापर्यंत काम भरपूर केलेलं आहे. सोहाळे कुरुल मधून तुम्हाला दिसून येईल सगळे कुणी कुठे गेले तरी.
पाटील सरांचा आणखीन एक गुणधर्म असा आहे की अनेकांना मदत करतात ते.
100% करतात. कारण आम्ही एकदा क्रिकेटचे सामने भरवले सरला, फक्त आम्ही असं सरला बोललो की सर आम्हाला असं असं बक्षीस पाहिजे, तर सर बोलले या संध्याकाळी. सरनं आम्हाला किती पाहिजे एवढा आकडा सांगितला, बक्षीस दिलं. क्रिकेटसाठी बी आम्हाला कायम त्यांचा प्रतिसाद असते. काय पण क्रिकेट म्हणून नाही, कुठल्या बाकीच्या कुठल्याही गोष्टी असू द्या, प्रतिसाद देतात सर आम्हाला.
वातावरण कसं होईल गावात, कारण गावात सुद्धा इतर राजकीय पक्षाचे लोक असणार आहेत.
असू द्या ना, तरी पण 80% मतदान ही संतोष पाटील सरला होईल गावातून.
वाटतं एक पाटील सर जर उभारले तर गावात वातावरण कसं राहील, मतदान कसं पडेल त्यांना?
चांगले काम आहे त्यांचं, त्यांना मतदान होईल 80%.
युवा पिढीचं काय मत आहे? आता सध्या युवा पिढी वरती खूप गोष्टी अवलंबून असतात.
त्यांचं आम्ही टाकतो मतदान सगळी त्यांना. त्यांचं काम चांगलं आहे, त्यांचं काम चांगलं आहे, त्यांना मतदान करू आम्ही.
संतोष पाटील सर उभारणार आहेत निवडणुकीला, काय वाटतंय तुला? एक
80% मतदान पडणार ही फिक्स आहे.
कशावर एवढं मतदान कसं पडेल त्यांना?
पडणार ना, कामं त्यांची चांगली, सर्व काय चांगलं आहे त्यांचं, कामं चांगली करतात.
तुला काय वाटतं मित्रा, पाटील सर निवडणुकीला उभा राहणार आहेत, शेजारचंच गाव आहे, सोहाळे गावचा उमेदवार आहे, एक जनरली तुला इंचगावमध्ये परिस्थिती काय होईल पाटील सर जर निवडणुकीला उभा राहिले?
येतील निवडून, 80% मतांनी येतील आपल्या ह्याच्यात.
इंचगावमधून किती टक्के मतदान?
80%.
एवढं कशावरून मतदान होईल, इतकं मोठं मतदान?
काम चांगलं आहे त्यांचं सगळं सगळ्याशी.
काय काय कामं केलीत, काय एखादं सांगता?
वृक्षारोपण ही केलं, शाळेत कोणती अडचण येऊ देत नाही.
पाटील सरांनी म्हणजे आपल्या गावामधून पैर पाहुण्याचं त्यांचा संबंध पण जास्त आहेत आणि बऱ्यापैकी त्यांचं काम बोलते, त्यांचं काम बोलतंय म्हणून त्यांना मतदान आहे आमच्या गावातून तर. आणि इंचगावमधून 100% मतदान ही पाटील सरला जाणारच. कोण नाही असं निगेटिव्ह ही कोण बोलणारच नाही पाटील सरला. 100% मतदान सरला होणार.
सोहाळेचे संतोष पाटील सर कुरुल जिल्हा परिषदला उभा राहणार आहेत. एक काय वाटतं तुला की बाबा इंचगाव गावातून त्यांना कशा पद्धतीने मतदान होईल, इंचगाव गावामध्ये काय वातावरण राहील?
इंचगावामध्ये बहुत चांगलं, म्हणजे सगळ्यात चांगलं त्यांचं, कारण पाहुणे रावळे भरपूर आहेत त्यांचे जवळचे आहेत आणि त्यांची कामं पण आहेत.
युवकांची परिस्थिती काय राहील? युवक काय करतील?
इंचगाव युवक त्यांना साथ दिली, कारण त्यांचे काम चांगले ते आणि ते शिक्षक असल्यामुळं ना त्यांना जास्त माहिती आहे ना त्यातली, त्यामुळं ती कामगिरी चांगली करतील, त्यासाठी त्यांना निवडून द्यावे.
इंचगावमधून कसं मतदान होईल त्यांना?
इंचगावमधून 99% होईल असं वाटतं.
चांगलं मतदान होईल?
हो, 100%.
सोहाळेगावचे संतोष पाटील सर कुरुल जिल्हा परिषदमधून झेडपीला निवडणूक लढवणार आहेत. इंचगावमध्ये परिस्थिती काय राहील? पाटील सरांना कशा पद्धतीने मतदान पडेल?
पाटील सर एक सुशिक्षित सुशिक्षित व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे कसं आहे, त्यांचे पै पाहुणे बी इसगावमध्ये भरपूर आहेत. तरी ते उभं राहिले तर युवकांचाही त्यांना भरपूर प्रतिसाद असेल आणि चांगलं त्यांनी आजपर्यंत केलेलं आहे, सगळ्यांचं मार्गदर्शनही केलेलं आहे. त्यामुळे ते चांगल्या मतीनं प्रतिसाद मिळेल त्यांना.
इंचगावमधून मतदान एक किती पर्सेंटेजमध्ये जाईल त्यांना? तुला काय वाटतं, आता युवक आहे तो, कारण सगळ्या निवडणुका जवळपास युवकांवरच अवलंबून आहेत.
बरोबर. सर कसं आहे, सुशिक्षित असल्यामुळे सर्व युवक जे आहेत त्यांच्या मागे आहेत आणि 70 ते 80% त्यांना मतदान हे इसगावमधून होईल हे असं मला वाटतं.
साठी सुद्धा सरांचं काम आहे इंचगावमध्ये. काय आठवतंय का कोणतं एखादं काम केलेलं सरांनी?
इसगावमध्ये कसं आहे, जेव्हा स्पर्धा होतील किंवा काय होतील, तसं वेळोवेळी सरांनी बक्षीस वितरण म्हणा आहे किंवा मध्ये जे क्रिकेट स्पर्धा झाल्या त्यातही सरांनी मोठ्या ह्याच्या प्रकारे बक्षीस ठेवलं होतं. 25,000पर्यंत त्यांनी बक्षीसही दिलं होतं मुलांसाठी. त्यामुळे कसं आहे, युवा पिढी ही सर्व सरांच्या मागे आहे.
सोहाळेगावचे संतोष पाटील सर कुरुल जिल्हा परिषदला उभा राहणार आहेत. काय वाटतं परिस्थिती इंचगावमधून त्यांना कशा पद्धतीने मतदान होईल?
मधून समजायला वनवे मिळेल. एक नंबर माणूस आहे, क्वालिटी माणूस आहे, गरिबाला मदत करणारा माणूस आहे, तुटून पडणारा माणूस आहे. कधी बी ऐन टायमाला फोन केला तरी फोन उचलणारा माणूस गोरगरिबाचा नेता आहे. ती संतोष पाटील म्हणजे समजा वनवे होईल. ह्या दृष्टिकोनात संतोष पाटील आमचा पूर्ण पाठिंबा आहे, पूर्ण उभा राहावा अशी कळकळी नम्रणी समजा मंडळाकडून.
गावातून मतदान कसं होईल? कशा पद्धतीनं इंचगावमधून त्यांना प्रतिसाद मिळेल?
गावातून वनवे वनवे होईल. संतोष पाटलांना मतदान भरपूर पडेल. संतोष पाटलाही भरपूर चर्चा आहे इंच गावामधील, त्यामुळे काही एक दुसरं होणार नाही. संतोष पाटलाला एक नंबर मतदान पूर्ण होईल त्यांना. गोरगरिबाला येवा देवा केलं नाही कुणाला, एक नंबर असं कुणाला असं लहान मोठं म्हणून आपलं कुठे जाताना आपली गाडी थांबवतात, जाताना विचारतात काय काम आहे का काय नाही. आडे अडचणीला संतोष पाटील असं येतात. काम आहे क्रिकेटसाठी भरपूर असं पर्जन्य दिलेलं आहे, असं बक्षीस बक्षीस दिलेलं आहे. कार्यक्रमा टायमाला हजर राहणे आणि महापुरुषाच्या जयंतीला कधी बी जावं, बुक घेऊन द्या, काय अडचण नाही बुवा. महापुरुषाच्या जयंतीला पैसे भरपूर देतात, जयंतीला कुठले यावा देवा करत नाहीत, कधी बी आपले पैसे देतात. सामाजिक काम संतोष पाटलाचं खरंच खूप छान आहे. त्याने पूर्ण पाठिंबा आमचा इंचगावमध्ये वनवे होईल.
सोहाळेगावचे संतोष पाटील सर कुरुल जिल्हा परिषदमधून निवडणूक लढवणार आहेत. इंचगावमधून तुम्हाला काय वाटतंय की पाटील सरांना कशा पद्धतीने मतदान होईल?
मी शुक्राचार्य विठ्ठल वराडे, राहणार इंचगाव. तर जिल्हा परिषदमधून सवाळ्याचे संतोष पाटील जिल्हा परिषद उभारणं असून इंचगाव गावातून त्यांना भरघोस मतानं प्रतिसाद मिळेल ही आशा दाखवतो.
काय वाटतं, त्यांचे सामाजिक कामं वगैरे, गावात संपर्क कसा आहे त्यांचा?
त्यांचा गावात संपर्क चांगला आहे आणि गोरगरिबाला चांगलं सांभाळून घेणारे व्यक्ती आहेत.
तरुण पोरांसाठी सुद्धा खूप काम करतात असं ऐकलंय, तुम्हाला काय वाटतंय?
कारण ती मुळातच त्यांचा पहिला सर म्हणून चालू आहेत. ती बेगमपूर, सध्या बेगमपूरमध्ये सर काम करत आहेत. त्यामुळे तरुण पोराशींना त्यांच्याकडून चांगलं मार्गदर्शन ही माझी अपेक्षा आहे.
तरुणांसाठी खूप काम करतात असं ऐकलंय, सामाजिक काम सुद्धा मोठं आहे त्यांचं. काय सांगाल, एखादं काम इंचगाव मधलं आठवत आहे का?
कारण तरुण पोरासाठी त्यांनी क्रिकेटच्या स्पर्धा भरवणे, कबड्डी खो खोच्या स्पर्धा भरवणे आणि तरुण पोरातून त्यांचा प्रतिसाद चांगला आहे.
गावात मतदान होईल का त्यांना?
गावातनं त्यांना 80%च्या मोहर मतदान पडेल अशी अपेक्षा आहे.
सोहाळेचे संतोष पाटील सर कुरुल जिल्हा परिषद निवडणूक लढवणार आहेत, कसं मतदान होईल त्यांना, तुम्हाला काय वाटतं?
चांगले होईल मतदान.
इंचगावमधून?
हो, होय होय, भरपूर.
सामाजिक काम आहे का त्यांचं?
होय, चांगले काम आहे.
मतदान होईल?
होय, भरपूर.
सोहाळे गावचे संतोष पाटील सर कुरुल जिल्हा परिषदमधून निवडणुकीला उभा राहणार आहेत. तुम्हाला काय वाटतंय, कशा पद्धतीनं त्यांना इंचगावमधून प्रतिसाद मिळेल?
चांगलं मतदान होईल.
आता खूप निवडणुका तुम्ही बघितलेत, जिकडं तरुण पिढी जाते तिकडं मतदान निवडणुका पूर्णपणे त्या बाजूने झुकतात. इंचगावमध्ये काय होईल?
पूर्ण 80% होईल.
कशामुळे एवढं मतदान होईल त्यांना 80%?
गाव आले म्हणून होईल. शेजारी गावात पाहुणे त्यांचे भरपूर विकास चांगला आहे, त्यांना मतदान फुल होईल.
सोहाळेचे संतोष पाटील सर कुरुल जिल्हा परिषदमधून निवडणुकीला उभा राहणार आहेत, झेडपी लढवणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही खूप निवडणुका बघितले, पाटील सरांच्या बाबतीत गावात काय रिझल्ट येईल?
संतोष पाटील सर हे सुशिक्षित आणि प्रगतशील बागायतदार आहेत आणि त्यांचा संपर्क हा ह्या भागामध्ये भरपूर आहे. त्यांनी बरीच कामं केलेली आहेत, गोरगरीब जनतेसाठी बी केले, गावासाठी बी केले आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचे काम ते सतत करतात. त्यामुळे कुरुल जिल्हा परिषद मतदारसंघातून योग्य उमेदवार तेच ठरतील असे मला वाटते.
इंचगावमधून त्यांना कशी परिस्थिती होईल, मतदान कसं होईल?
इंचगाव हे त्यांच्या शेजारचंच गाव आहे, ते सवाळचे सुपुत्र आहेत आणि इंचगावमध्ये त्यांचा संपर्क दांडगा आहे आणि ते बेगमपूरला शिक्षक असल्यामुळे इथून बरेच विद्यार्थी त्यांनी घडवलेले आहेत. त्यामुळे त्यांना माझा तर अंदाज एक 80% मतदान त्याला मिळेल.
गावात अनेक राजकीय नेते मंडळी सुद्धा आहेत, मग त्यांचा काही इफेक्ट ह्या निवडणुकीवरती होईल का संतोष पाटील सरांच्या बाबतीत?
कसं असतं माहिती आहे का, माणसाकडे बघून मतदान होणार आहे. माणूस कुठल्या पद्धतीनं सहकार्य करणार आहे, उद्या तुम्हाला येता जाता रस्त्यावर भेटणारा माणूस आहे संतोष पाटील.
एकंदरीत काय होईल गावामध्ये?
एकंदरीत बऱ्यापैकी म्हणजे 80% मतदान संतोष पाटलाला मिळेल.
गावचे संतोष पाटील सर निवडणुकीला उभा राहणार आहेत कुरुल जिल्हा परिषदमधून.
हा.
एक तुला युवक म्हणून काय वाटतं, गावात काय परिस्थिती होईल, इंचगावमधून त्यांना मतदान कसं पडेल?
त्यांचं काम खूप चांगलं आहे, सामाजिक काम पण खूप चांगलं आहे.
संतोष पाटील सर निवडणुकीला उभा राहणार आहेत कुरुल जिल्हा परिषदमधून, पण त्यांना कशा पद्धतीनं मतदान होईल त्यांना?
आमच्या इंचगाव गावामधून पाटील सर यांना चांगलं मतदान होईल, कारण त्यांचं सामाजिक कार्य आमच्या परिसरामध्ये जास्त आहे.
युवकांसाठी काय विशेषतः काय एखादा आठवत आहे का?
युवकांसाठी पण त्यांची बरीच कामं आहेत, सामाजिक कामं भरपूर आहेत. झाडे वगैरे रोडच्या कडेने लावणे किंवा सामाजिक क्षेत्रातले काम भरपूर आहे त्यांचं, त्याच्यामुळं आमच्या गावातून चांगलं लीड मिळेल त्यांना.
गावचे संतोष पाटील सर कुरुल जिल्हा परिषद निवडणूक लढवणार आहेत, इंचगावमधून त्यांना कशा पद्धतीने मतदान होईल?
तरी पण चांगल्या प्रकारे मतदान मिळेल त्यांना.
इंचगावमधून चांगलं मतदान होईल का?
हां, चांगलं मिळेल.
काय कारण आहे इंचगावमधून त्यांना चांगलं मतदान व्हायचं?
कामं केल्याबद्दल मतदान मिळेल असा आपला अंदाज आहे.
गावामधून मतदान होईल का त्यांना?
100% होणार.
तोहाळे गावचे संतोष पाटील सर कुरुल जिल्हा परिषदमधून निवडणूक लढवणार आहेत. तू युवा आहे, युवकांवरती खूप मोठी जबाबदारी असते की संतोष पाटील सरांना इंचगावमधून कसं वातावरण होईल, मतदान कसं होईल?
मतदान आपल्या गावमध्ये चांगलं होणार आहे यावर्षी, त्याबद्दल काही विषय नाही. बाकी म्हटलं तर आपल्या क्रिकेटचे जी टीम आहे का त्याला पण चांगला सपोर्ट आहे त्यांचा. बाकी युवकांना तर एक नंबर आहे, मतदान त्यांना चांगलं होईल.
सामाजिक काम करतात का संतोष पाटील सर?
हो,
मग इंचगावमधून एक परिस्थिती कशी होईल, म्हणजे चांगलं मतदान होईल का, काय होईल?
चांगली परिस्थिती होणार आहे यावेळेस.
मतदानामध्ये रिझल्ट चांगला येईल का त्यांच्या बाबतीमध्ये?
80% रिझल्ट नक्की
संतोष पाटील सर. सोहाळे गावचे संतोष पाटील सर कुरुल जिल्हा परिषद निवडणूक लढवणार आहेत, इंचगावमधून त्यांना मतदान कशा पद्धतीने होईल?
मतदान चांगल्या पद्धतीने होईल सरांना. सरांचा जनसंपर्क चांगला आहे इजगावमध्ये, सोहळामध्ये, इनकीमध्ये, आसपासच्या सर्व गावामध्ये.
इंचगावमधून काय होईल?
इंचगावमधून बऱ्यापैकी त्यांना मतदान होईल.
काय कारण आहे इंचगावमधून चांगलं मतदान व्हायचं?
कारण म्हणजे सरांचं कसं आहे, त्यांचा स्वभाव चांगला आणि त्यांनी शिक्षणाच्या बाबतीत काही गरीब मुलांना थोडी मदत केली आहे आतापतोर, आणि सोहाळे गावामध्ये काही गरीब मुलांना मदत केली, इजगावमध्ये काय केली आहे, त्यामुळे त्यांचा संपर्क बी चांगला आहे गावामध्ये.
चांगलं मतदान होईल का?
हा, होय, बऱ्यापैकी होईल.